नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ आता महाराष्ट्र राज्यामध्ये झालेला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अप्लिकेशन सुरू झालेले आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हे ऑनलाईन अप्लिकेशन आपल्याला करायचे आहे. आणि महत्वाची गोष्ट की या योजनेमध्ये आता काही बदल झालेला आहे. पूर्वी साठ वर्षापर्यंतच आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येत होते, परंतु आता याची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना अर्ज करता येणार आहेत. या योजनेकरता आपल्याला काही महत्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्यातला पहिले डॉक्युमेंट म्हणजे आपल्याला आधार कार्ड लागणार आहे, कारण या आधारचा आपल्याला उपयोग होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मोबाईल नंबर लागणार आहे, कारण या मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक निवासी पुरावा म्हणून आपल्याला एक डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला अशा पद्धतीचा एक पुरावा जो पंधरा वर्षापूर्वीचा असेल तो पुरावा आपल्याला लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला स्टेट बँकेचं किंवा कुठल्याही बँकेचं एक खातं आपल्याला लागणार आहे, कारण या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर या योजनेकरता उत्पन्नाची अट अडीच लाख एवढी ठेवण्यात आलेली आहे. आणि जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल आणि तुमच्याकडे पिवळा किंवा केशरी रंगाचा रेशन कार्ड असेल तर त्या रेशन कार्डचा आपल्याला उत्पन्नाचा दाखला म्हणून वापर करता येऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला एक हमीपत्र पण अपलोड करायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने एक मोबाईल ॲप विकसित केलेला आहे आणि या मोबाईल ॲपचा उपयोग करून आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, अत्यंत सोपी अशी पद्धत आहे, सुलभ अशी पद्धत आहे आणि या योजनेमध्ये आपण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला दरमहा पंधराशे रुपये मिळतील. मी प्रफुल्ल, Educate Bharat या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आपण मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे जाणून घेऊया.
तर सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन झालं की इथे नारी शक्ती ॲप आपल्याला डाउनलोड करायचा आहे. मी इथे नारी शक्ती ॲप या डाउनलोड बटनवर क्लिक करतो आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या समोर नारी शक्ती दूत अशा पद्धतीचा या पद्धतीचा एक आयकन तुम्हाला पाहायला मिळेल. या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे इन्स्टॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर आपलं हे जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड होईल. आता बघा, इन्स्टॉलेशन सुरू झालेलं आहे. इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता ओपन या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक डॅशबोर्ड पाहायला मिळेल. स्किपवर आपण क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर अचूक एंटर करायचा आहे. ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. पुढे खाली जो मॅसेज येईल त्या ठिकाणी स्वीकारावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि परमिशनमध्ये वर क्लिक करायचं आहे. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा पद्धतीचा एक मॅसेज आपल्यासमोर आलेला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा काही परमिशन्स मागितल्या जातील, तर वाईल युजिंग the app यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे जाऊन ज्या महिलेचा आपण अर्ज करणार आहोत त्या महिलेचं नाव आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. नाव सुद्धा अचूक लिहायचं आहे. साधारणतः आधार कार्डवर जसं तुमचं नाव आहे तसं नाव जर लिहिलं तर ते जास्त बेटर राहणार आहे. त्याच्यानंतर इथे पती किंवा वडील आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. विवाहित नसेल तर वडिलांचं नाव लिहायचं आहे आणि जर विवाहित असेल तर पतीचं नाव लिहायचं आहे. इथे मला वडिलांचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं जे नाव असेल ते नाव इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ एंटर करायचे आहे. आपणास मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की एकवीस ते पासष्ट वयाच्या महिला यासाठी अर्ज करू शकतात. पासष्टपेक्षा जास्त वय झालं असेल तर त्या महिलांना इथे अर्ज करण्याची संधी नाही. तर इथे आपल्याला आधारवर जसं डेट ऑफ बर्थ आहे सेम डेट ऑफ बर्थ आपल्याला नमूद करायची आहे. ही सर्व माहिती भरत असताना खूप काळजी घ्यायची आहे, कुठेही चूक होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डेट ऑफ बर्थ आलेली आहे. इथे तुम्हाला आधारप्रमाणे पत्ता लिहायचा आहे. पत्तासुद्धा अचूक लिहायचा आहे. जसा पत्ता आधारवर दिलेला आहे तसाच पत्ता तुम्हाला इथे लिहावा लागेल. पत्ता लिहून झाल्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ज्या गावी तुम्ही राहता त्या गावाचा नाव अचूक लिहायचं आहे. नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल तर त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर पिनकोड अचूक एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर परत एकदा अचूक आपल्याला भरायचा आहे. आधार नंबर आपल्याला इथे टाईप करून घ्यायचा आहे. आधार नंबर लिहून झाल्यानंतर एक प्रश्न आपणास विचारला जाणार आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा आपण लाभ घेत आहात काय, तर या ठिकाणी आपल्याला नाही लिहायचं आहे. वैवाहिक स्थितीमध्ये आपले जी काही स्थिती असेल ती स्थिती आपल्याला नम-, नमूद करायची आहे. महिलेचा जन्म इतर राज्यात झाला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला होय किंवा नाही नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचं खातं आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. बँकेचं नाव अचूक नोंदवून घ्यायचं आहे. खातेदाराचं नाव आपल्याला अचूक टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर खाते नंबर खाते नंबर एंटर करायचा आहे. I F C code फार आवश्यक आहे, कारण याच खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्याच्यामुळे ही सर्व माहिती अचूक भरायची आहे, कुठेही काही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर इथे आपल्याला होय करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचा आहे. तो तुम्ही वेळेवर कॅमेऱ्याच्या माध्यमातून करू शकता किंवा तुम्ही जर अगोदरच फोटो काढले असतील तर आपण गॅलरीचा उपयोग करून ते आधार कार्ड अपलोड करून घेऊ शकतो.
तर चला मग आता आपण आधार कार्ड अपलोड करूया. आधार कार्ड अपलोड झालेला आहे. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा टी सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा मतदान कार्ड यातला जे काही डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याला आपल्याला अपलोड करायचं आहे. परंतु पंधरा वर्षाची मर्यादा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर तो अपलोड करायचा आहे आणि नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अर्जदारांचा एक हमीपत्र आपल्याला अपलोड करायचा आहे. त्याची एक प्रिंट घेऊन त्यावर सही करून तो हमीपत्र आपल्याला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचा जो पासबुक आहे तो पासबुक आपल्याला अपलोड करायचा आहे. तो अपलोड झाल्यानंतर जर महिला इतर राज्यातील असेल तर पतीचा पुरावा आपल्याला जोडायचा आहे आणि नसेल तर अर्जदारांचा फोटो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे आणि मग स्वीकारावर क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपला जो अर्ज आहे तो अर्ज सबमिट होईल आणि सबमिट झाल्यानंतर आपण जो अर्ज केलेला आहे तो अर्ज आपला अर्ज सबमिट झाला की नाही हे तपासू शकता. अशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन नारी शक्ती या ॲपचा उपयोग करून ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तर भगिनींनो, Educate Bharatच्या माध्यमातून आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण पहिल्यांदा जर या चॅनलला आला असाल तर या चॅनलला आपण अवश्य लाईक करावं आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व भगिनींना शेअर करावा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.